नमस्कार मित्रांनो, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसेल तर नक्की पाहून घ्या, कारण शेळीपालनाविषयी अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आहेत आमच्या चॅनलवर. फक्त चॅनलवर जाऊन जाऊन ते व्हिडिओ पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की शेळीपालनामध्ये शेळ्या चरायला सोडत असताना शेळ्यांसोबत लहान जे करड असतात ते चरायला सोडावं का नाही सोडावं, आणि त्याचबरोबर शेळीपालनामध्ये शेळ्यांसोबत लहान करड जर चरायला नाही सोडलो तर त्याचे फायदे काय होतात, आणि त्याला लागूनच आमच्या शेळ्यांसोबत आमचे जे लहान करड असतात ते आम्ही का चरायला नाही सोडत आहोत, या तिन्ही प्रश्नाच्या व्हिडिओमध्ये उत्तर मिळून जातील. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि आमच्या प्रत्येक व्हिडिओ शेळीपालनाविषयी असतात आणि अतिशय महत्त्वाचे असतात. आणि आमच्या पहिल्या व्हिडिओमध्ये जे 25 शेळ्या होत्या त्याच 25 शेळ्या आजही या व्हिडिओमध्ये आहेत. आत्तापर्यंत आम्ही एकही शेळी विकलेली नाही किंवा खरेदी केली नाही आहोत. आणि आम्ही एकाही व्हिडिओमध्ये आपले जाहिरात वगैरे काही करत नाही किंवा विक्री कसं केलो, खरेदी कसं केलो किंवा आमच्याकडून शेळ्या खरेदी करा वगैरे असं काही सांगत नाही आहोत. फक्त जे नवीन शेळीपालक असतात जे किंवा जे शेळीपालक असतात त्यांचा हिताचाच व्हिडिओ आपण बनवत असतोय. म्हणून व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर आत्ताच प्लीज लाईक करून घ्या. तुमचं एक एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि जर अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्या हिताचे असणार आहेत आणि तुमचे एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी लाख मोलाचे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिला आपण पाहणार आहोत की शेळ्यांसोबत करडं रानामध्ये चरायला नाही सोडल्यामुळे फायदे काय काय होतात. तर काय की मित्रांनो, जर आपण शेळ्यांसोबत करडं चरायला सोडलो तर ते करडं आपल्या शेळ्यांचं सतत दूध पिणार आहेत. सतत जर दूध पियायला लागले तर त्या करडा आपल्या शेळ्यांना गचांड्या मारायला लागणार आहेत. जर गचांड्या मारायला लागल्या तर आपल्या शेळ्या लवकर माजावर येणार नाहीत, म्हणजे लवकर गाभ धरणार नाहीत. मग काय होणार की आपले करडं आपण ज्या वेळेस विकणार आहोत तेव्हाच आपल्या शेळ्या गाभ राहणार आहेत, तोपर्यंत गाभ राहणार नाहीत. यामध्ये शेळ्यांचं वेतो आपल्याला लवकर मिळणार नाहीत. आता आमच्या जे शेळ्या आहेत ते त्या शेळ्यांचं सरासरी एक 7 महिन्याला एक वेते कंपल्सरी असतं. काही शेळ्यांचं 7 महिन्याच्या आत होतं, काही शेळ्यांच्या 7 महिन्याच्या वरती होतं. म्हणजे सरासरी आपण आपल्या शेळ्यांचं जे वेतं असतं ते 7 महिन्याचं असतं. तेच जर आपण आपल्या करडांना जर सोडायला लागलो रानामध्ये शेळ्यांसोबत तर आमच्या शेळ्यांचं एक वेत 8 महिने, 9 महिने, 10 महिने, 11 महिन्यापर्यंत जाईल. आता आमच्या शेळ्या व्याल्यानंतर 2 महिन्यामध्ये गाभ राहतात. गाभ राहिल्यानंतर पुन्हा 1-2 महिने त्या करडांना दूध प्यायला मिळतात. म्हणजे 2 महिन्यानंतर ते शेळ्या आटतात, म्हणजे जवळपास त्या करडांना 4 महिने दूध प्यायला मिळतात. 4 महिन्यामध्ये ते करडं मोठं होतात.
नंतर त्याला दूध जरी मिळालं नाही तरीसुद्धा त्यांचं चांगलं पोषण होत असतं. आणि त्या पुढील फायदा म्हणजे मित्रांनो, जर आपल्या करडांना आपल्या शेळ्यासोबत जर आपण चरायला सोडलो तर त्या करडांच्या शरीरावरील जो चमक असतो तो कमी होतोय, त्या करडांचा झीज होतोय, त्या करडांचा वजन वाढ कमी होतोय. या उलट आमच्या जे करड असतात त्या करडांचं शेडमध्येच आपण चारा व्यवस्थापन केलो, खुराक दिलो आणि सगळं व्यवस्थापन चांगलं केलो, नियोजनपूर्वक जर केलो तर त्या करडांचं वजन वाढही चांगलं होणार आहे, त्यांच्या शरीरावरती चमकही राहणार आहे आणि त्यांचं झपाट्यानं वाढ होऊन विक्रीसुद्धा लवकर होणार आहे आणि त्यांचं किंमतही चांगलं मिळणार आहे आपल्याला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो काय आहे की जे लांडगे असतात ते लांडगे सहसा शेळ्यांच्या करडांनाच धरत असतात, शेळ्यांना सहसा धरत नाहीत. कारण काय की शेळ्या जे मोठ्या असतात, मोठ्या शेळ्यांना धरून पळून जाणं त्यांना सहजासहजी शक्य नसतं. लांडगे काय करतात की लहान जे करड असतात त्यांना पटकन धरतात आणि घेऊन पळून घेऊन जातात. म्हणून जर आपण लहान करड जर शेळ्यांसोबत सोडलोच नाही तर लांडगे त्या करडांना धरण्याची प्रश्नच येणार नाही. म्हणून आमच्या जे करडं असतात त्यांचं लांडग्यांपासून बचाव होणार आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे काय की मित्रांनो, जे लहान करडं असतात आता जसे शेळ्या चरत आहेत तसे न चरता ते काय करतात की आजूबाजूला जे पिकं असतात त्या पिकामध्ये लवकर घुसायला जातात आणि दुसऱ्यांच्या पिकामध्ये जर ते घुसल्या तर आपल्याला शिव्या पडतील. म्हणून आपण जर आपल्या करडांना शेळ्यासोबत चरायला नाही सोडलो तर या प्रकारचे फायदे आपल्याला होत असलेले दिसून येतात. आता आपण पाहूया शेळ्यांसोबत आपले करडं जर चरायला नाही सोडलो तर तोटे काय होतात. आता मुळामध्ये शेळ्यांसोबत करडं चरायला नाही सोडलो तर तोटे होतातच का? तर मित्रांनो तोटे होत नाहीत, पण तोटे होतात असं दिसतात. ते कसं दिसतात ते आपण पाहूया. सर्वात महत्त्वाचा आणि पहिला तोटा म्हणजे आपण आपल्या शेळ्यांसोबत करडं नाही सोडलो तर घरामध्ये जर ठेवलो तर त्या करडांचं व्यवस्थापन करण्यासाठी घरामध्ये एक माणूस असणं गरजेचं आहे. म्हणजे एका एका माणसावर शेळीपालन होत होतं आधी, आता करड आपण जर घरामध्ये सोडलो तर आपल्याला दोन माणसाची गरज पडणार आहे. ही झाली पहिली तोटा. आता तोटा कसा तर मित्रांनो, एक तर आपण शेळ्यांसोबत जर करडं सोडलो तर करडं आणि शेळ्यांना एकाच व्यक्तीने सगळं सांभाळू शकतो, सगळं दिवसभर चरू शकतो आणि परत संध्याकाळी घरी घेऊन जाऊ शकतोय. पण करडं जर घरामध्ये असलेत तर त्या करडांची चारा, पाणी, खुराक, त्यांचे शेड स्वच्छता करणं या सगळ्या गोष्टी आल्या. या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये घरामध्ये एक व्यक्ती असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून आपल्याला ही पहिली तोटा होणार आहे. आता दुसरी तोटा म्हणजे काय की मित्रांनो, करडांसाठी शेतामध्ये चारा व्यवस्थापन करावं लागणार आहे. म्हणजे आपल्या शेतीचा काही हिस्सा त्या करडांच्या चारा व्यवस्थापनामध्ये जाणार आहे. त्याचबरोबर करडांच्या खुराकावरती खर्च होणार आहे आणि करडं दिवसभर घरामध्ये असणार असल्यामुळे करडांसाठी जे शेड लागणार आहे ते सुद्धा मोठं लागणार आहे. त्याचबरोबर त्या करडांना खुराक देण्यासाठी किंवा चारा देण्यासाठी गव्हाण असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टीवर आपला खर्च होणार आहे.
म्हणून यासारख्या तोटे आपल्याला सहन करावा लागणार आहेत. जरी वरवरून पाहता या तोटे जरी आपल्याला दिसत असले तरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेळ्यांसोबत करडं चरायला सोडलो तर ज्या करडाची किंमत आपल्याला 5,000 मिळणार आहे त्याच करडाची आपण जर घरामध्ये व्यवस्थापन केलो तर 10,000 रुपये मिळणार आहे, म्हणजे जवळपास दुपटीनं किंमत मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर या सगळ्या गोष्टीचा खर्च जरी वजा केलो तरी आपल्याला त्या करडापासून सगळं खर्च वजा करून 8,000 रुपये मिळणार आहे. म्हणजे 2,000 जरी खर्च झाले तरी आपल्याला 8,000 रुपये मिळणार आहे. म्हणजे आपण जर आपल्या करडांना चरायला सोडलो तर आपल्याला 3,000 रुपयाचं नुकसान होणार आहे एका करडापासून. त्याचबरोबर एका शेळीचा साधारणतः एक वेत 7 महिन्याचं न राहता जर आपण करड रानामध्ये चरायला सोडायला लागलो तर ते 8-9 महिन्याचं होत जाईल. म्हणजे आपल्याला एका शेळीपासून 14 महिन्यामध्ये 2 वेतं मिळण्याऐवजी 16-17 महिने जात जाईल एका 2 वेतासाठी, त्यातूनही आमचं तोटा होणार आहे. म्हणून मित्रांनो, आपण आपल्या शेळ्यांचे जे करड असतात ते घरामध्ये जर सोडलो तर आपलं खर्च होणार आहे, निश्चितपणे खर्च जास्त होणार आहे, पण नफासुद्धा त्याच्यापेक्षा जास्त होणार आहे. नफ्याचा विचार करून आपण आपल्या शेळ्यांचं जे करड असतात ते घरामध्ये सोडायला हरकत नाही. म्हणून आपण या सगळ्या गोष्टीचा, वरील गोष्टीचा विचार करूनच आपल्या शेळ्यांचा जे करडं असतात ते घरामध्ये ठेवत असतोय आणि त्यांचं संगोपन आपण घरामध्येच करतोय. फक्त जे शेळ्या असतात ते आपण बाहेर चरायला नेत असतोय. म्हणून आपण सुद्धा या सगळ्या बारीक बारीक गोष्टीचा विचार करून, अभ्यास करून जर शेळीपालन केलात तर तुम्हाला सुद्धा यामध्ये नफा जास्त होणार आहे आणि तुलनेनं कष्टसुद्धा कमी लागणार आहे. म्हणून कुठलाही गोष्ट करत असताना विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक, नियोजनपूर्वक केला पाहिजे. म्हणजे आपल्याला त्या गोष्टीपासून फायदासुद्धा जास्त होणार आहे आणि कष्टसुद्धा कमी लागणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि एखाद्याला शेअर करावं असं वाटलं तर नक्की शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.